नमस्कार, मी शुभांगी पाटील. आपण पाहत आहात C NEWS चांगल्यासाठी बेधडक. बातम्यांची सुरुवात करूया हेडलाईन्सने.
जत तालुक्यातील सर्वपक्षीय नेत्यांचा निवडणुकांवर बहिष्कार. पासष्ट गावाच्या पाण्याच्या प्रश्नासाठी नेते आक्रमक. हमाल आणि माथाडी कामगारांवर अन्याय करणाऱ्या परिपत्रकाची होळी. हमाल पंचायतीचा काम बंद आंदोलनाचा इशारा. गुन्हेगारी वृत्तीचा बाप तुरुंगात असताना आईचा मृत्यू झाल्याने दोन चिमुरडी अनाथ. सामाजिक कार्यकर्त्याच्या पुढाकाराने अंत्यसंस्कार मुले संगोपन केंद्रात. एका दुर्दैवी कुटुंबाची कथा.